पहिली याचिका महाराष्ट्रात पहिलं धाडस हे शिवा संघटनेच्या माध्यमातून आपण केलं. आणि मग त्याला जोडून आता नंतर वेगवेगळ्या सहा याचिका झालेल्या आहेत. मी वकिलाच्या संपर्कात आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये नऊशे दहा नंबरला आजची आपली याचिकेची सुनावणी सुरुवात होते. नऊशे पाच नंबर सुरू झालाय. त्यामुळं मला मुंबई उच्च न्यायालयात जाणं आवश्यक आहे. या ठिकाणी आलो. माझी आपल्याला एकच विनंती आहे. जेवढे इथं असाल जागेवर तुम्हाला पाणी मिळेल. त्याशिवाय तुम्ही मंडप सोडणार नाही एवढं मला वचन द्या. कुठे गेली आमची ही जिद्द? आपल्या तेवढ्या पुरतं हे करा पण मी एकटा चाललो काय बिघडालय असा विचार करून सगळेच एक एक बाहेर फिराल तर या आझाद मैदानावरच्या आंदोलनाचं वैशिष्ट्य आहे की अकरा ते पाच आपल्याला एक मिनिट सुद्धा इकडे तिकडे जायचं नाही. मुंबई उच्च न्यायालयातली शिवा संघटनेची याचिका आणि त्याला जोडून दुसऱ्या पाच याचिका आहेत. माळी त्यामुळे तिथं मला राहणं आवश्यक आहे. व्यासपीठावर आपले वरिष्ठ पदाधिकारी आहेत. समाजाचे नेते येणार आहेत. किंवा इतर आणखी आपले वंजारी समाजाचे नेते येणार आहेत. त्यांना आपण व्यास जसं जसं त्यांना वेळ मिळेल तसं तसं आपल्या व्यासपीठावरती इतर ओबीसी समाजाचे नेते सुद्धा येणार आहेत. दिवस पंतप्रधान मुंबईत असल्यामुळे तिकडे गुंतले. आणि आजच कॅबिनेटची बैठक आहे एक वाजता. म्हणजे सगळी गडबड झालेली आहे. याचिकेची सुनावणी काल होती. आणि म्हणून इथं म्हणजे आपण कोणाला मत प्रदर्शित करायची असतील भाषण करायची असतील तर येऊन बोलायला हरकत नाही. फक्त कोण्या समाजाचा अपमान होईल असं आपल्याला बोलायचं नाही. आपली भूमिका ठासून मांडायची.
संघटनेचा
त्या व्यतिरिक्त
संघटनेचा.
माझी आपल्याला एकच सूचना आहे. मी सूचना देण्यासाठी आलोय. जल्लोष ठेवा. हातामध्ये बॅनर झेंडे नाचवण्यापासून जल्लोष जोश जो म्हणतो आपण त्याला. मी तुम्हाला सांगायची गरज नाही. तीस वर्ष तुम्ही तेच केले. त्याच्यामुळं माझ्यापेक्षा ते तुम्हाला जास्त माहिती आहे. आणि आपला जिवंतपणा आपल्या मागण्या ज्या आहेत मागण्यांवरती बोला. आता आंदोलन आहे. ते काही सत्काराचं सन्मानात म्हणजे एमडे सर अवस्था अशी आहे आमची की मला कधी कधी वाटायला काय काय करावं लागते मला. एकटं धोंडेच बसावं लागते काय मंडपात. आयता मंडप घालून ठेवलाय.